दारवड तालुका भुदरगड येथे बिद्री कारखाना संचालक जीवनदादा पाटील यांच्या प्रयत्नातून दलित वस्ती समाज व महादेव मंदिरासाठी दहा लाखाचा निधी उद्घाटन संपन्न. दारवड तालुका भुदरगड येथे बिद्री कारखाना संचालक जीवनदादा पाटील यांच्या प्रयत्नातून विधान परिषद गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या फंडातून दलित वस्ती समाज व महादेव मंदिरासाठी दहा लाखाचा निधी दिल्याबद्दल भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सरपंच शामराव मोहिते होते. उद्घाटनानंतर जीवन पाटील बोलताना म्हणाले, दारवड गाव हे भौगोलिकदृष्ट्या पंचकृषीचे मुख्य दरवाजा असल्याने या गावाला भविष्यात आमदार बंटी उर्फ सतेज पाटील व खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भरघोस निधी देऊन विकासाचे मॉडेल केल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा परिषद मतदारसंघात विकासाचा महामेरू दौडत राहील असे प्रतिपादन त्यांनी बोलताना केले. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिनकर कुंभार नाधवडे, ज्येष्ठ नेते शामराव पाटील, डेप्युटी सरपंच चंद्रकांत मोहिते, ग्रामपंचायत सदस्य विनायक कुंभार, युवक नेते संजय चौगले, शिवाजी पाटील, पांडुरंग यादव, बाळासो कोकाटे, बाळू कुंभार, रमेश भारमल, विक्रम कुंभार, रामदास कुंभार, युवा नेते अरुण भोसले, राधानगरी विधानसभेचे युवक नेते अनिकेत देसाई, पांडुरंग भोसले, सदाशिव हळदकर, बाबूराव कांबळे, हेमंत कांबळे, प्रकाश कांबळे, वसंत कांबळे, ओमकार कांबळे, सागर कांबळे, संजय कांबळे तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामस्थ, महिला तसेच युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.